नमस्कार मित्रांनो, तुळ राशीच्या जातकांसाठी यावर्षीची वसंत पंचमी केवळ एक सण नाही, तर जीवन बदलून टाकणारा दिव्य संयोग आहे. हा तो दुर्मिळ क्षण आहे जिथे नियती स्वतः तुमच्या जीवनाची सूत्रे हातात घेण्यासाठी पुढे आली आहे. बराच काळ ज्या सौभाग्याने मौन धरले होते, ज्या संधी पडद्यामागे थांबल्या होत्या, त्या आता एकाच वेळी जागृत होणार आहे. 23 जानेवारीला तयार होणारा ग्रहांचा अत्यंत दुर्मिळ महासंयोग असे संकेत देतो की जणू ब्रह्मांडाने तुमच्या बाजूने अंतिम आणि निर्णायक आदेश दिला आहे. मकर राशीत एकत्र चार शक्तिशाली ग्रहांच्या उपस्थितीमुळे बुधादित्य राजयोग, लक्ष्मी नारायण राजयोग आणि रुचक राजयोग हे तिन्ही योग मिळून तुमच्या नशिबाच्या त्या बंद झालेल्या दारांना उघडणार आहे, ज्यांवर आतापर्यंत काळाची धूळ बसली होती. त्याचबरोबर चंद्र आणि गुरु केंद्र भावात येऊन तयार होणारा गजकेसरी राजयोग तुळ राशीला मानसिक स्थैर्य, समाजात मानसन्मान आणि अशा मोठ्या संधी देणार आहे ज्या अचानक जीवनाची दिशा बदलून टाकतील. यावर वसंत पंचमीच्या दिवशी तयार होणारा शिवयोग या ऊर्जेला स्थैर्य, सुरक्षा आणि दैवी संरक्षण देतो आहे. म्हणजे जे काही मिळेल ते टिकणारही आहे. तूळ राशीवाल्यांनो, हा काळ केवळ परिवर्तनाचा नाही, तर हा न्यायाचा काळ आहे. हा त्या निर्णयांचा काळ आहे जे अडकून पडले होते, त्या स्वप्नांचा काळ आहे जे तुम्ही अर्धवट सोडून दिले होते आणि त्या अधिकारांचा काळ आहे जे तुम्ही शांतता राखण्यासाठी गप्पपणे सोडून दिले होते. जे लोक आतापर्यंत तुम्हाला हलक्यात घेत होते, ज्यांना तुमची शालीनता कमजोरी वाटत होती, तेच लोक आता तुमची कद्र आणि किंमत ओळखायला भाग पडतील. तुमचा संयम, तुमचे संतुलन आणि तुमची प्रामाणिकता आता केवळ तुमची ओळख न राहता तुमची ढाल आणि अस्त्रही बनेल. वसंत पंचमीचा हा पवित्र दिवस तुमच्यासाठी नवीन सुरुवात, मानसन्मान, आर्थिक संतुलन आणि आत दडलेल्या शक्तीच्या जागृतीचे दार उघडतो आहे, ज्याची जाणीव कदाचित तुम्हालाही नव्हती. काही घटना अशा घडतील ज्या कोणताही गोंधळ न करता तुमची संपूर्ण दिशा बदलून टाकतील. आणि आता लक्ष देऊन ऐका, या काळात तूळ राशीच्या जीवनात 10 मोठ्या आनंदवार्ता दार ठोठावणार आहे. त्यांचा परिणाम काही दिवसांपुरता नसून अनेक महिन्यांपर्यंत तुमच्या आयुष्याचे चित्रच बदलून टाकणारा असेल. पुढे जे होणार आहे ते तुम्हालाही आश्चर्यचकित करू शकते. म्हणून शेवटपर्यंत लक्ष देणे महत्त्वाचे आहे, कारण असे संकेत प्रत्येकाच्या नशिबात नसतात. पहिली आनंदवार्ता, भाग्याचे कुलूप उघडणार आहे.
ही केवळ मोठी बातमी नसेल, तर तुमच्या आयुष्यातील आजवरची सर्वात निर्णायक आणि इतिहास घडवणारी घटना ठरेल. वसंत पंचमीनंतर लगेच असा योग तयार होतो आहे की ज्या जीवनाच्या टप्प्यावर वर्षानुवर्षे अडथळे, अपमान, दुर्लक्ष आणि प्रतीक्षा होती, त्याच ठिकाणाहून अचानक विजयाची घोषणा होईल. ही साधी यशस्वी घटना नसेल. हा तो क्षण असेल जिथे तुमच्या मेहनतीला सार्वजनिक मान्यता मिळेल, तुमच्या क्षमतेवर अधिकृत शिक्का बसेल आणि तुमचे नाव, ओळख आणि प्रतिष्ठा तिन्ही एकाच वेळी उंचावतील. ज्या ठिकाणी तुम्हाला पुन्हा पुन्हा थांबवले गेले, जिथे आत्ता वेळ नाही असे सांगितले गेले, तिथेच अचानक दरवाजे उघडतील आणि तेही कोणतीही विनंती किंवा तडजोड न करता. ही आनंदवार्ता केवळ आर्थिक स्थिती बदलणार नाही, तर आत्मविश्वास, सामाजिक मानसन्मान आणि भविष्यातील दिशा कायमस्वरूपी मजबूत करेल. सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे जे लोक कधी तुमच्या निर्णयांवर प्रश्नचिन्ह लावत होते, तेच आता तुमच्या यशाचे उदाहरण देतील. हा तो क्षण असेल जिथे तुळ राशीवाले मनात म्हणतील, ज्या वळणावर मी तुटलो होतो तिथूनच माझ्या नशिबाने उड्डाण घेतले. लक्षात ठेवा, ही आनंदवार्ता केवळ आनंद देणारी नाही, तर तुमच्या आयुष्यातील नव्या युगाची सुरुवात ठरेल. दुसरी मोठी आनंदवार्ता, नात्यांचा आणि सन्मानाचा अद्भुत पुनर्जन्म. ही बातमी मनाशी संबंधित असेल आणि तिचा प्रभाव आयुष्यभर टिकणारा असेल. वसंत पंचमीनंतर असा संकेत तयार होतो आहे की तुमच्या आयुष्यातील नात्यांचा अपूर्ण अध्याय आता नव्या सन्मानाने आणि प्रामाणिकतेने पुन्हा लिहिला जाईल. जे संबंध गैरसमज किंवा तिसऱ्या व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे तुटता तुटता वाचले होते, तिथे अचानक स्पष्ट संवाद, स्वीकार आणि समाधान होईल. अनेक तूळ राशीवाल्यांसाठी ही आनंदवार्ता एखाद्या जुन्या नात्याच्या पुनरागमनाशी, कुटुंबातील बिघडलेले संतुलन पुन्हा सावरण्याशी किंवा अशा व्यक्तीशी संबंधित असू शकते ज्याची किंमत तुम्हाला उशिरा उमगली. सर्वात मोठा संकेत असा आहे की आता तुम्हाला नात्यांमध्ये सन्मान मागावा लागणार नाही, तो आपोआप मिळेल. जे लोक तुमच्या शांततेला कमजोरी समजत होते, तेच आता तुमच्या समजूतदारपणापुढे आणि संतुलनापुढे नतमस्तक होतील. ही आनंदवार्ता केवळ भावनिक नसेल, तर तुमच्या सामाजिक प्रतिष्ठेलाही नव्या उंचीवर नेणारी ठरेल. कुटुंब, समाज आणि कार्यक्षेत्रात आता तुमचे मत अंतिम मानले जाईल. या परिवर्तनानंतर तुम्हाला जाणवेल की आता तुम्ही एकटे राहिलेले नाही. आता तुमच्या सोबत उभे असलेले लोक योग्य आहेत.
लक्षात ठेवा तूळ राशीवाल्यांनो, ही दुसरी आनंदवार्ता तुमच्या आयुष्यात स्थैर्य, सुरक्षा आणि खरे आपुलकीचे नाते घेऊन येईल. तिसरी मोठी आनंदवार्ता, आर्थिक स्थैर्य आणि अचानक वाढणारी समृद्धी. तूळ राशीवाल्यांनो, ही तिसरी आनंदवार्ता तुमच्या आयुष्यातील त्या क्षेत्रातून येईल जिथे दीर्घकाळ चिंता, असंतुलन आणि अनिश्चितता होती. म्हणजेच पैसा आणि भविष्याची सुरक्षा. वसंत पंचमीनंतर ग्रहांची चाल असे संकेत देत आहे की तुमच्या उत्पन्नाशी संबंधित एखादा मोठा सकारात्मक बदल घडून येणार आहे. हे केवळ पैसे वाढण्यापुरते मर्यादित नसेल, तर भविष्यासंबंधी मनात दडलेली भीतीही संपेल. अचानक अडकलेले पैसे मिळतील. एखादा मोठा व्यवहार, प्रस्ताव किंवा संधी मिळेल किंवा असा उत्पन्नाचा स्रोत तयार होईल ज्यामुळे पैशाचा प्रवाह सातत्याने सुरू राहील. तुम्ही पूर्वी केलेली गुंतवणूक किंवा योजना ज्याचे परिणाम दिसत नव्हते, त्याच ठिकाणाहून आता लाभाचे संकेत मिळतील. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आता तुमची कमाई केवळ गरजा भागवण्यापुरती मर्यादित राहणार नाही, तर तुम्हाला निवड करण्याचे स्वातंत्र्य देईल. काय करायचे, कोणाला प्राधान्य द्यायचे हे तुम्ही ठरवू शकाल. या आनंदवार्तेमुळे तुमच्यात नवा आत्मविश्वास जागा होईल. आता मी केवळ सावध राहणार नाही, तर ठाम निर्णय घेऊन पुढे जाईन. लक्षात ठेवा तूळ राशीवाल्यांनो, ही तिसरी आनंदवार्ता तुमच्या आयुष्यात केवळ आर्थिक संतुलन नाही, तर आर्थिक सामर्थ्य घेऊन येईल. चौथी मोठी आनंदवार्ता, नाव, ओळख आणि सार्वजनिक विजय. तूळ राशीवाल्यांनो, ही चौथी आनंदवार्ता तुमच्या आयुष्यात केवळ आतून नाही, तर बाहेरील जगातही मोठा बदल घडवेल. वसंत पंचमीनंतर असा योग तयार होत आहे की तुमचे नाव, तुमचे विचार आणि तुमचे कार्य अचानक लोकांच्या नजरेत येईल. ज्या ओळखीकरिता तुम्ही कधी स्वतःला पुढे केले नव्हते, ती ओळख आता न मागता तुम्हाला मिळेल. ही आनंदवार्ता मोठ्या मंचावर सन्मान, समाजात, कुटुंबात किंवा कार्यक्षेत्रात नेतृत्वाची भूमिका किंवा अशा संधीच्या रूपात येऊ शकते जिथे तुमचे मत केवळ ऐकले जाणार नाही, तर स्वीकारलेही जाईल. जे लोक तुम्हाला आतापर्यंत शांत, संतुलित आणि कमी बोलणारे समजत होते, तेच आता तुमच्या निर्णयांची गंभीरता आणि दूरदृष्टी मान्य करतील. सर्वात मोठा बदल असा असेल की आता तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्याची गरज उरणार नाही. तुमची उपस्थितीच पुरेशी ठरेल. या आनंदवार्तेनंतर तुम्हाला जाणवेल की आता तुमची ओळख परिस्थितींमुळे नाही, तर तुमच्या क्षमतेमुळे ठरते. लक्षात ठेवा, ही चौथी आनंदवार्ता तुमच्या आयुष्यात सन्मानाचे स्थायी स्थान निर्माण करेल. पाचवी मोठी आनंदवार्ता, जीवनाचे संरक्षण आणि भाग्याचा दैवी हस्तक्षेप.
तुळ राशीवाल्यांनो, ही पाचवी आनंदवार्ता दिसायला साधी वाटेल, पण तिचा प्रभाव सर्वात खोल असेल. वसंत पंचमीनंतर तुमच्या आयुष्यात अशा परिस्थिती निर्माण होतील की तुम्हाला जाणवेल, एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला वाचवत आहे, सांभाळत आहे आणि योग्य दिशेकडे वळवत आहे. एखादा मोठा संकटात तुम्ही अडकू शकला असता, एखादा मोठा तोटा होऊ शकला असता किंवा असा निर्णय घेतला गेला असता ज्यामुळे पुढे पश्चात्ताप झाला असता, अशा सर्व गोष्टींपासून तुम्ही अदृश्यरित्या सुरक्षित राहाल. ही आनंदवार्ता कोणत्याही गाजावाजास येणार नाही. ना घोषणा होईल, ना टाळ्या वाजतील. पण नंतर जेव्हा तुम्ही मागे वळून पाहाल तेव्हा मनातून एकच भावना येईल, त्या दिवशी जर हे घडले असते तर सर्व काही बिघडले असते. या काळात तुमचे शत्रू निष्क्रिय होतील, नकारात्मक योजना अपयशी ठरतील आणि जे लोक तुम्हाला चुकीच्या दिशेने नेऊ इच्छित होते त्यांच्यापासून अंतर आपोआप निर्माण होईल. ही पाचवी आनंदवार्ता तुम्हाला हे जाणवून देईल की तुम्ही एकटे नाही. तुमचे कर्म, तुमचा संयम आणि तुमचे संतुलन आता ईश्वराच्या संरक्षणाखाली आहे. लक्षात ठेवा तुळ राशीवाल्यांनो, जेव्हा आयुष्यात कोणतेही ठोस कारण नसताना सगळे काही आपोआप ठीक होऊ लागते, तेव्हा समजून घ्या की भाग्य स्वतः हस्तक्षेप करत आहे. सहावी मोठी आनंदवार्ता, अंतर्मनाचे जागरण आणि जीवनाच्या उद्देशाची स्पष्टता. तुळ राशीवाल्यांनो, ही सहावी आनंदवार्ता बाहेरून येणार नाही, ना कोणत्याही घोषणेसह येईल. हा तुमच्या आत घडणारा सर्वात मोठा बदल असेल. वसंत पंचमीनंतर असा संकेत आहे की तुमच्या मनात दीर्घकाळ चाललेली गोंधळ, दुविधा आणि मी योग्य करत आहे का हा प्रश्न अचानक शांत होईल. तुम्हाला तुमच्या जीवनाचा खरा उद्देश, योग्य दिशा आणि स्वतःच्या निर्णयांवर पूर्ण विश्वास मिळू लागेल. जे काम तुम्ही आतापर्यंत केवळ जबाबदारी म्हणून करत होतात, त्याच कामातून आता समाधान, अर्थ आणि आत्मिक शक्ती मिळू लागेल. अनेक तूळ राशीवाल्यांसाठी ही आनंदवार्ता आध्यात्मिक झुकाव, गुरुकृपा किंवा अशा एखाद्या अनुभवाच्या रूपात येईल जो तुमची विचारसरणी कायमची बदलून टाकेल. सर्वात मोठा बदल असा असेल की आता तुम्ही इतरांना खुश करण्यासाठी स्वतःला हरवणार नाही. तुम्ही शांती निवडाल, सत्य निवडाल आणि तोच मार्ग स्वीकाराल जो तुमच्या आत्मसन्मानाशी सुसंगत असेल. या आनंदवार्तेनंतर तुमच्या निर्णयांमध्ये भीती नसेल, फक्त स्पष्टता असेल. लक्षात ठेवा, जेव्हा माणसाला आतून मार्ग दिसू लागतो तेव्हा बाह्य जग आपोआप झुकू लागते. सातवी मोठी आनंदवार्ता, भाग्याचे अचानक उघडणारे दार. तूळ राशीवाल्यांनो, ही सातवी आनंदवार्ता पूर्णपणे अनपेक्षित असेल. ज्याची तुम्ही योजना केली नव्हती, ज्याची अपेक्षाही सोडून दिली होती. वसंत पंचमीनंतर असा योग तयार होत आहे की एखाद्या संयोगाने, भेटीने किंवा संदेशामुळे तुमचे भविष्य झपाट्याने दिशा बदलेल.
हा असा अवसर असेल जो योग्य वेळ, योग्य ठिकाण्याचा प्रत्यय देईल. ही आनंदवार्ता एखाद्या प्रभावशाली व्यक्तीशी जोडले जाणे, परदेश, दूर ठिकाण किंवा नव्या क्षेत्रातील संधी किंवा असा प्रस्ताव म्हणून येऊ शकते जो तुम्हाला चौकटीबाहेर विचार करण्यास भाग पाडेल. सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा अवसर तुम्हाला तुमच्या क्षमतेपेक्षा मोठा मंच देईल. आणि तेव्हा तुम्हाला जाणवेल, मी यासाठी तयार होतो, फक्त वेळ तयार नव्हता. या बदलानंतर तुमचे जीवन हळूहळू नाही, तर वेगाने उंचावेल. लक्षात ठेवा, जेव्हा भाग्य अचानक दार ठोठावते, ते परीक्षा नसते, ते आशीर्वाद असतो. आठवी मोठी आनंदवार्ता, इच्छा पूर्ती आणि मनाचा विजय. तुळ राशीवाल्यांनो, ही आठवी आनंदवार्ता थेट तुमच्या हृदयाच्या खोल स्तराशी संबंधित असेल. वसंत पंचमीनंतर असा योग तयार होत आहे की तुमची एखादी फार जुनी, गुप्त किंवा अपूर्ण इच्छा, जी तुम्ही परिस्थितीमुळे दडपून ठेवली होती, आता पूर्ण होण्याचा मार्ग मिळेल. ही इच्छा विवाह, प्रेम किंवा नात्याशी संबंधित असू शकते. ती संतती, कुटुंब किंवा घराशी जोडलेली असू शकते किंवा त्या स्वप्नाशी संबंधित असू शकते जे तुम्ही नेहमी कधीतरी म्हणत पुढे ढकलत आला होतात. सर्वात सुंदर गोष्ट अशी असेल की ही पूर्ती जबरदस्तीने नाही, तर सहज आणि योग्य वेळी होईल. तुम्हाला जाणवेल की आता गोष्टी तुमच्या विरोधात नाही, तर तुमच्या सोबत घडत आहेत. या आनंदवार्तेनंतर तुमच्या चेहऱ्यावर जी स्मितरेषा उमटेल, ती कोणत्याही यशाची नसून मनाच्या विजयाची असेल. लक्षात ठेवा, जेव्हा ईश्वर तुमची इच्छा पूर्ण करतो, तेव्हा तो केवळ स्वप्न देत नाही, तर हृदयाला शांतीही देतो. नववी मोठी आनंदवार्ता, आरोग्य, ऊर्जा आणि जीवनशक्तीचे नवसंजीवन. तुळ राशीवाल्यांनो, ही नववी आनंदवार्ता तुमच्या शरीर, मन आणि आत्म्याशी संबंधित असेल आणि तिचा प्रभाव सर्वात दीर्घकालीन व स्थायी असेल. वसंत पंचमीनंतर असा योग तयार होत आहे की तुमच्यात अचानक ऊर्जा, उत्साह आणि जीवनशक्तीचा संचार होईल. दीर्घकाळापासून असलेली थकवा, तणाव आणि नकारात्मकता हळूहळू दूर होऊ लागेल. ही आनंदवार्ता तुमच्या आरोग्यात सुधारणा घडवून आणेल, तुमची कार्यक्षमता वाढवेल आणि मानसिक संतुलनासोबत निर्णय घेण्याचे धैर्य देईल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आता तुम्ही आयुष्य केवळ कसेबसे चालवणारे राहणार नाही, तर ते पूर्ण आनंदाने आणि उत्साहाने जगणारे व्हाल. या आनंदवार्तेसह तुम्हाला जाणवेल की ज्या गोष्टी पूर्वी कठीण वाटायच्या, त्या आता शिकवण आणि संधी म्हणून समोर येत आहे.
लक्षात ठेवा, जेव्हा शरीर, मन आणि आत्मा एकत्र मजबूत होतात, तेव्हा कोणतीही अडचण तुमच्या मार्गात टिकू शकत नाही. दहावी मोठी आनंदवार्ता, संपूर्ण वर्षाची देणगी आणि भाग्याचे सर्वोच्च वरदान. तूळ राशीवाल्यांनो, ही दहावी आनंदवार्ता तुमच्या आयुष्यात सर्वात व्यापक आणि स्थायी बदल घडवून आणणारी असेल. वसंत पंचमीनंतर असा संकेत तयार होत आहे की तुमचे सर्व प्रयत्न, मेहनत आणि संयम यांचे सर्वोच्च फळ तुम्हाला मिळणार आहे. ही आनंदवार्ता केवळ एका क्षेत्रापुरती मर्यादित राहणार नाही, तर वैयक्तिक, व्यावसायिक आणि आध्यात्मिक या तिन्ही आयुष्याच्या स्तरांवर खोल परिणाम घडवून आणेल. ही आनंदवार्ता तुमच्या करिअरमध्ये मोठी झेप, आर्थिक स्थैर्य आणि समृद्धी, सामाजिक मानसन्मान आणि प्रतिष्ठा, तसेच मानसिक समाधान आणि आत्मविश्वास हे सर्व काही एकाच वेळी घेऊन येईल. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असेल की आता तुम्हाला जाणवेल की माझी मेहनत, माझ्या अपेक्षा आणि माझ्या संयमानेच माझे जीवन बदलले आहे. ही दहावी आनंदवार्ता केवळ एक संधी किंवा अवसर नाही, तर संपूर्ण वर्षाची देणगी आहे, जी तुमच्या आयुष्याच्या नकाशालाच कायमस्वरूपी नवे रूप देईल. लक्षात ठेवा तूळ राशीवाल्यांनो, जेव्हा भाग्य स्वतः तुमच्या बाजूने उभे राहते, तेव्हा फक्त ते स्वीकारण्याचीच गरज असते. तर तूळ राशीवाल्यांनो, हे होते वसंत पंचमीचे 10 मोठे संकेत आणि आनंदवार्ता, ज्या तुमच्या आयुष्यात नवी ऊर्जा, सन्मान आणि संधी घेऊन येणार आहेत. लक्षात ठेवा, हे केवळ योगायोग नाही, तर ब्रह्मांडाकडून योग्य वेळी पाठवलेला खास संदेश आहे. आता तुमच्या हातात आहे ही शक्ती, ती स्वीकारा, तिला आत्मसात करा आणि तुमच्या आयुष्याला नवी दिशा द्या. लक्षात ठेवा, प्रत्येक पहाट अंधारानंतरच येते. जेव्हा नियती तुमच्या सोबत चालू लागते, तेव्हा मार्ग आपोआप खुला होतो. वसंत पंचमीसारखा हा पवित्र काळ तुमच्यासाठी आशेचा, नव्या सुरुवातीचा आणि आत्मविश्वासाचा संदेश घेऊन आला आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, आपल्या स्वप्नांना धरून ठेवा आणि पुढे चालत राहा. कारण आता तुमची वेळ आली आहे चमकण्याची, उंच भरारी घेण्याची आणि आपल्या आयुष्याला नवे रूप देण्याची. धन्यवाद. हर हर महादेव.